भाऊला बोलू ना आरतीला. चल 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 चल, भाऊला बोल. हा येऊ दे, चल चल चला चला. भाऊला काय म्हणशील? चला म्हणा आरतीला, चला म्हणा भाऊ. पुढं चाल, पुढं चाल, पुढं होय ना. दरवाजा उघड, दरवाजा उघड. मध्ये जाय, मध्ये जाय, मध्ये जाय. भाऊला म्हणा आरतीला चला म्हणा, आरतीला चला म्हणा. त्यांना सांग ना. चला म्हणा पटकन आरती करायची म्हणा. जा बाई आजीला बोलू ना, बाई आजीला बोलू ना. आरतीला चला म्हणा. चला चला आरती करायची. चलो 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 जल्दी, बाप्पाची आरती करायची. चला राहू द्या, आरती नाही करायची. चला पटकन. येऊ राहिले, येऊ राहिले.